नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वनदाव्यासाठी लाल बावटा लेनिनवादी पक्षाचा आक्रमक आक्रोश मोर्चा. वनदाव्याच्या मागणीसाठी दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी लाल बावटा पक्षाच्या नेतृत्वाखाली डहाणू तालुक्यातील कासा वन कार्यालय येथे आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाची सुरुवात चारोटी ब्रिजपासून झाली, ज्यामध्ये तरुणांबरोबरच महिलांचीही लक्षणीय संख्या होती. हजारोंच्या संख्येने निघालेला हा मोर्चा अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने भर दुपारच्या उन्हात दोन किलोमीटर चालत कासा वनविभाग कार्यालयावर धडकला. दोन हजार पाच साली वनाधिकार कायदा तयार झाला आणि दोन हजार आठ मध्ये त्याचे नियम बनवण्यात आले. मात्र आज वीस वर्ष उलटली तरीही आदिवासींना पिढ्यानपिढ्या कसत असलेल्या जमिनीवर हक्क मिळालेला नाही. या अन्यायाविरुद्ध संतप्त मोर्चेकऱ्यांनी दिवसभर वनविभाग कार्यालयाला घेराव घातला. वनविभागाच्या अधिकाऱ्यांना कार्यालयातच कोंडून ठेवण्यात आले होते. मोर्चादरम्यान मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पक्षाचे शिष्टमंडळ आणि वनक्षेत्रपाल सुजत कोळी यांच्यात सकारात्मक चर्चा झाली. प्रलंबित वनदावे निकाली काढण्यासाठी येत्या दहा दिवसांत स्थळ पाहणी करून प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल, असे लेखी आश्वासन वनविभागाने दिले. त्यामुळे हा मोर्चा तात्पुरता स्थगित करण्यात आला आहे. वनविभागाने दिलेले आश्वासन पूर्ण न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा पक्षाच्या डहाणू तालुका सहसचिव सविता महालोडा यांनी दिला आहे. या आंदोलनामध्ये पक्षाचे जिल्हा सचिव शिवराम पाटील, जिल्हा कमिटी सदस्य शेरू वाघ, शंकर बदादे, लोकशाही महिला संघटनेच्या जिल्हाध्यक्ष सीता जाधव, अनिशा वाघ, अन्या मोर, राजू कवळी, जाणू पिलेना, रामजी बरड तसेच डहाणू तालुका कमिटीचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. I news अठ्ठावीस मराठीसाठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सतेंद्र मातेरा.
वनाधिकारी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. बावटा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. फलाट आमच्या हक्काचे, अरे जमीन आमच्या हक्काची. कोण बोलतोय देत नाही. लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे. मानने वाला जमीन आमच्या हक्काची. कोण बोलतोय देत नाही. अरे कोण बोलतोय देणार नाही.
घेतल्याशिवाय राहत
अरे कोण म्हणतोय देणार नाही.
घेतल्याशिवाय जाणार.
अरे वनाधिकार कायद्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे. फलाट आमच्या नावावर.